नमस्कार सगळ्यांचं, तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे Vaibhuchi duniya या यूट्यूब चॅनलमध्ये. Guys welcome back again. तर आज मी काय कामावर गेलेली नाही आहे. मम्मी बोलली का थांब, आज थोडंसं काम आहे घरात, त्यामुळे आज मी काय गेलेली नाही आहे जॉबला. तर विचार केला आज मस्त असं उन्हामध्येच मी ब्लॉग सुरू करते. रोज तर मला ऊन भेटत नाही, तर पण मला ऊन उन्हात आली का एक डोळा बंद होतो माझा, का काय माहीत नाही. त्यामुळे तर आज घरूनच व्लॉग स्टार्ट आहे आणि घरीच व्लॉग एंड आहे. मी आत्ताच उठली आणि फ्रेश पण नाही झालेली. मी उठली आणि थोडंसं उन्हामध्ये उभी राहिलेली, तर विचार केला पटकन असं व्लॉग पण बनवून घेते. तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग बोलते. आमचा कालू तिकडे बसलेला आहे मस्त असा.
तर गाईज आता झालेली आहे दुपारची वेळ आणि मी आणि मम्मी कधीपासून, मम्मी गेलेली गाई चारायला घेऊन, तर मी आणि मम्मी कधीपासून गाई शोधत होतो आणि आमच्या गाई काय भेटत नव्हत्या. आणि आत्ता फायनली शेवटी खूप दोन तासानंतर भेटलेल्या आहेत गाई. एक तास तर झालाच असेल, मेल्या इकडे तिकडे फिरत होत्या, त्या आत्ता भेटल्यात. हे बघा एक कसं बघ. मी तुमच्याशी बोलता बोलता ती परत गायब झालेली, म्हणून मी व्हिडिओ मला काय माहित मला भेटतील. मी तर नाना नशीब इकडे अशी फिरली. मी मी इकडून जात होते, मी म्हणलं नक्षा असा दिला तर वा सफेद सफेद दिसला,
तेव्हा ती तिकडनं उतरली होती त्या रस्त्यातून.
तेव्हा मी सफेद सफेद दिसला.
मी ती डोंगरी ती दिसते ती तिकडली ती धुरकट दिसते ती डोंगरी, तिथपर्यंत जाऊन आली.
आता बघा मी तुम्हाला दाखवते. आता आम्हाला भेटल्यात मम्मी आणि मला खूप कधीपासून शोधून शोधून आता त्यांना आम्ही घरी घेऊन चाललो आहेत. असे आता सिस्टमॅटिक चालतायत, चेचू माहिती आहे आम्ही त्यांना, म्हणून ती आता गपचूप रस्ता पकडतात का नाही काय माहिती का कुठं जातात. तर आता आम्ही
ह्यो रस्ता कसा तुला दिसत त्या रस्त्याला हकलायची,
मला दिसलाच नाही तिकडे,
त्या रस्त्याला हकल
तू आलीस ना.
काय आधीच डोंगरात फिरून ऐका केला त्यांनी माझा भाकरी कुठनं पाडल्यात माझ्या. अक्कल माझी साडी
हो चालल्यात ती.
वरडू नको, अजून धावतील परत तुझ्या मुगात उतरतील कोणाच्या माझं मागं धावायला लागते, मग धावतच जायला लागेल.
आम्ही आता चाललोय, जा तू पुढं मग.
ती धावत चालली असते.
तर आम्ही चाललोय आणि अशा रीते आकर माझ्या आता अख्खी धावत सुटल्यात, अख्खी धावत गेल्यात.
पालथी केली तो वराचा रस्ता त्या डोंगरा
अख्खी धावत गेलेली आहेत. बघू शकता तुम्ही, तर कोणीच दिसत नाही. मी आणि मम्मीच आणि हे सगळे धावत चालले. लाजा नाही त्यांना, मस्त स्वतः खात्यात आणि आम्हाला धावतात. तर आता मी तुम्हाला घरी जाऊन भेटते. माझी हालत
एवढी डोंगरी चढली तर हालत खराब झाली रे माझी.
नाही, त्यांना हाकलाय ग धावलो ना मी ना मी जेवून आली, माझ्या पोटात डौला डौल व्हायला लागले.
माझी किती हालत खराब झाली.
तर आता मी तुम्हाला नंतर भेटते. थोडीशी जाते आता घेऊन त्यांना घरी,
नशीब तू तिकडनं आली नाही तर कोणाच्या वाडा सुचत मुगा सुचत असते अजून तुझ्या.
तर नंतर भेटते तुम्हाला मी आता.
तर गाईज आता झालेली आहे संध्याकाळ आणि मी झोपून वगैरे मस्त
चाकू पाती तर आणल्या नाही काय बांधायला.
झोपून वगैरे मस्त मी उठले.
थांब जरा दोन पाती आणू द्या.
आणि माझी मम्मी इकडे काहीतरी इकडे सगळा मुला मी तुम्हाला आता दाखवते काय काय लावलंय. थांबा, वांगा लावलेला आहे इकडे, वांगी लावल्यात, ही कोथिंबीर गवत पण आहे त्याच्यात, आणि ही आहे पालक प्लस गवत, यो मुला आहे. इकडे बघा मस्त अशी शेपू सुद्धा आहे इकडे. हे बघा मस्त अशी शेपू इकडे, शेपू ही खुरासणी बोलतात त्याला, खुरासणी पण आहे. वांगी आहे तिकडे, इकडे पण इकडे पण अशी वांगीच लावलेली आहेत. मग भेंडा कुठं लावलाय? भेंडा तर असं काय काय लावलेलं आहे. आणि इथे बघा ह्याच्या इकडे लावलेलं आहे गाईज, हे आहे गवत आहे जास्त आणि त्याच्यामध्येच हरभरा आहे आणि हा वाल आहे. तर असं सगळं लावलेलं आहे. तर आता मी उद्या जाणार आहे, सो मी आता पटकन भाजी घेते. पालक थोडी थोडीच घेईन, पालक मेथी शेपू घेईन, तिकडे जाऊन बनवेन भाजी. आणि हे आमचं मस्त असं शेती आहे, म्हणजे इथं सगळ्या भाजीपालाच लावला आहे मम्मीने, बाकी काय नाही. तिलाच मी बघायला आलेल ती काय करते. आणि बघा मस्त असं सूर्य, तर ती आता पाणी देते बघा. तिकडे अशी पाईप दिसतोय, तिकडनं मोटार, आमची विहीर आहे तर तिकडनं मोटार राहून पाणी सगळ्याला द्यायला द्यायला लावलेलं आहे तिने. भेंडा पण लावलाय पण तुम्हाला भेटला नाही भेंडा काहीच. हा मी शोधते, तुम्हाला पण दाखवते. दे ना, जशी खराब नको व्हायला. हा आयो बघा भेंडा, मी अशी मस्त अशी भाजी घेतलेली आहे, फ्रेश फ्रेश बघा, कोथिंबीर, पालक, शेपू वगैरे घेतलेला आहे. आणि मुला आता मी मेथी काढायला तिकडच्या शेतामध्ये जाते, कारण ह्या शेतात नाही आहे मेथी. तर मी बोलली मग मी पाणी द्यायला लावलेलं आहे, तर भाजीपाला घेऊनच जा, परत इकडे येत नको बसू. मग मी घेतला भाजीपाला आणि आता तिकडे जाते, म्हणून थोडासा काढून येते. आणि मम्मी तिकडेच आहे, पाणी देते. आणि ती मला बोलली का मला आता गवत आणायला जायचं आहे, तर ती आता गवत आणायला जाणार आहे आणि मी तिकडे चालले भाजी आणायला. चला माझ्यासोबत तुम्ही माझ्यासोबतच राहा गाईस, तुम्ही कुठे जाऊ नका. असं असं चालावं लागतं शेतात. किती फ्रेश फ्रेश दिसते बघा, घरचाच माल आहे, सो टेन्शन नाही आहे. तरी मम्मीने मला बरीच कोथिंबीर वगैरे दिले. दुसरी भाजीपाला झाल्यावर मग मम्मी ती पण देते, वांगी वगैरे. हा घरचा असला का मग आम्हाला मार्केटमधून आणायची काही गरज नाही लागत, त्यामुळे आता मी चालले, बघू आता तिकडे जाऊन. तर इकडे मी बघते मुलं वगैरे काय भेटतं का मला. इकडे मेथी आहे, तर मी आता पटकन खुडते ती मेथी आणि जाते घेऊन घरी. बघा तर आता मी घरी चाललेले, मी काय मेथी वगैरे काय घेतली नाही, फक्त मुले घेतले आणि आली. तरी परत एकदा आलेली आहे शेतावर. बघू शकता मी मस्त अशी जंगलातून चालते. जंगलातून वगैरे काय नाही गाईज, जंगलातून नाही चालते, मी रोडवरच चालते. पण तुम्हाला मी सांगितलेलं की आमच्या रोडलाच तुरी लावलेल्या आहेत, त्यामुळे ते जंगल वाटतं. आणि माझ्या मम्मीने इकडे पाट्या काढून ठेवलेल्या, तर मला बोलले का ये आणि पाट्या घेऊन जा. त्यामुळे मी परत एकदा आलेली आहे विहिरीवर. आणि आता याच्यात तर काहीच नसेल, फक्त आता घरी जाईन, जेवण वगैरे बनवू आणि मग झोपू. आणि उद्या परत सकाळी उठून जॉबवर जायचं आहे. आज तर गेले नाही, पण उद्या जावं लागेल, त्यामुळे. तर गाईज हे बघा, मम्मीने आता यांना रात्र झालेली आहे बघू शकता. आणि आता यांना रात्रीचं शेवटचं खाणं असं जे म्हणजे गवत असतं, त्यांच्यासाठीच आम्ही पेरतो गवत. तर त्यांना आता मम्मीने गवत टाकलेलं आहे पूर्ण. आता हे अख्खी रात्र जिथपर्यंत खायला जमेल तिथपर्यंत खातील आणि नंतर गपचूप.
काय नाही अकरा वाजेपर्यंत.
<laughs> तर मम्मी बोलली अकरा वाजेपर्यंत संपून जातात ते. आता अशी नऊ वाजलेत तर बरोबर अकरा वाजेपर्यंत संपून दोन तासात ते सगळं फिनिश करून टाकतात. बघू शकता किती टाकले टाकलंय तरी पण चौघीजणी या चौघीजणी दूध देतात म्हणून त्यांच्या रात्रीची सेवा होते. जर याई पण दूध नाही दिलं तर यांची पण सेवा होणार नाही. या चौघी चौघी पण गाई आहेत आमच्या. सो ते आता मस्त आता खातील पितील. मग मी अजून कामच करते. खातायत आमची सगळ्या गाई आहेत त्या. तर काय नाही, तुम्ही पण जेवलेच असाल. तर मी मम्मीला विचारलं माझी यूट्यूब फॅमिली जेवली असेल का, तर मम्मी बोलते अजून नसतील जेवलेली. तर तुम्ही पण जेवून घ्या. आता माझी मम्मी आता फ्री झालेली आहे, तर आम्ही पण आता जेवून घेऊ. बाबा जेवू ना आता, झाली ना तुझी कामं? कामं झाली ना? तर आमची काम मम्मीने मला सांगितलं घमेली घे, कारण खाना भिजत घालायचा आहे. त्यामुळे मी दिसते, हां दिसते दिसते. इकडच्या लाईट्स बंद आहेत आमच्या मांडवातल्या, त्यामुळे मला मी दिसणार नाही. तिथ इथेच मला बोलावं लागेल काय बोलायचं असेल तर. नंतर मग मी घरात जाऊन पण बोलेन जमलंच तर, नाही तर मग व्लॉग इकडेच एंड करून टाकेन. त्या खातायत. मी असं विचार करते हा व्लॉग मी आता इथेच एंड करावा. काय नाही, आता जेवण बिवण करून झोपणार, कारण की सकाळी लवकर उठून ऑफिसला जायचं आहे त्यामुळे. तर मग हा व्लॉग मी इकडेच एंड करते. तर गाईज प्लीज व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा चॅनलला. नसेल आवडला, काय काही काही असतील तुमचे कारण ते मला प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे मला इम्प्रूव्ह करायला. आणि व्लॉग आवडला असेलच तर लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करून टाका. पटापट पटापट सबस्क्रायबर करा गाईज, दोनशे तरी करा सबस्क्राईब. अजून माझे बघ बघू शकता तुम्ही माझ्या आय डीवर जाऊन माझे किती सबस्क्रायबर आहेत, दोनशे तरी करा. तर आम्ही आता जातो, जेवतो आणि झोपतो. तर तुम्ही पण झोपून घ्या जेवून वगैरे. गुड नाईट एव्हरीवन. आपण आता भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.